नमस्कार. म्हसावद पोलिसांना गुंगारा देऊन पळालेला आरोपी अखेर अटकेत, नंदुरबार पोलीस दलाच्या प्रयत्नाला यश. 7 मे रोजी शहादा न्यायालयातून पोलीस कोठडी मंजूर झालेल्या आरोपींना शहादा पोलीस ठाणे येथील लॉकअपमध्ये नेत असताना SBI चौकात पोलिसांच्या हाताला हिसका देऊन पळालेला आरोपी 24 तासांच्या अथक प्रयत्नानंतर पोलिसांना मिळून आला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, म्हसावद पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 129/24 मधील अटक आरोपी नामे जालसिंग प्रेमदास मोरे, राहणार नांदे, या 7 मे रोजी अटक करून शहादा न्यायालयात पोलीस कोठडी रिमांड मंजूर करून घेण्यात आला होता. शहादा पोलीस ठाणे लॉकअपमध्ये आरोपी जमा करण्यासाठी जात असताना आरोपीने पोलिसांच्या हाताला झटका देऊन गाडीतून उडी मारून तो पळून गेला होता. सदर घटनेबाबत शहादा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 321/24 कलम 224 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्या अनुषंगाने नंदुरबार पोलीस दलातील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग तसेच सर्व पोलीस प्रशासनाने एकत्रितपणे या आरोपीची शोध मोहीम सुरू केली होती. अखेर 24 तासाच्या अथक प्रयत्नानंतर 8 मे 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता सदर आरोपीस पुन्हा अटक करण्यात आली आहे. K10 News Network, Shahada.